पेण तालुक्यातील जिद्दी, चिकाटीचे, संघटन कौशल्य असलेले आणि सर्वांचा सन्मान करणारे शिक्षक निलेश पाटील यांची पेण शिक्षक सहकारी पतपेढीच्या तज्ज्ञ संचालकपदी बहुमताने निवड झाली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल पेण तालुक्यासह रायगड जिल्ह्यातील शिक्षक बांधव, नातेवाईक आणि मित्रपरिवाराकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या जात आहेत. निलेश पाटील हे मूळचे दादर गावचे रहिवासी असून सध्या तांबडशेत येथे वास्तव्यास आहेत. ते पेण तालुक्यातील तांबडी शाळेत कार्यरत असून त्यांचे केंद्र उंबर्डे आहे. अनेक विद्यार्थ्यांच्या जडणघडणीत त्यांनी महत्त्वाचे योगदान दिले आहे. शिक्षक सहकारी पतपेढीने शंभरीचा टप्पा पूर्ण केला असून अशा ऐतिहासिक टप्प्यावर ध्येय धोरणे डोळ्यासमोर ठेवून काम करणाऱ्या व्यक्तीची तज्ज्ञ संचालकपदी निवड झाल्याने पतसंस्थेची भरभराट होईल असा विश्वास शिक्षक वर्गाने व्यक्त केला आहे. या सोहळ्यास पतपेढीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग, शिक्षक भारती महाराष्ट्र राज्य संघटनेचे उपाध्यक्ष कडवसर, शिक्षक भारती रायगड जिल्हाध्यक्ष दीपक पाटील, अलिबाग तालुकाध्यक्ष निलेश तुरे, पेण तालुका शिक्षक परिषद समिती कार्याध्यक्ष विजय मिस्त्री, जुनी पेन्शन हक्क संघटना कार्याध्यक्ष राजेश भोईर यांच्यासह नितीन पाटील, महेंद्र पाटील, विश्वास म्हात्रे, निलेश दिनकर पाटील, गजानन पाटील तसेच पेण शिक्षक भारतीचे कार्यकर्ते, नातेवाईक व मित्रपरिवार उपस्थित होते.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.